नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. प्रत्येकाच्या घरात सणावाराला एकदा तरी केला जाणारा गोड पदार्थ म्हणजे गुलाबजाम. तसे तर गुलाबजाम खायला सर्वांनाच आवडते, मात्र गुलाबजाम घरी बनवताना कधी साखरेचा पाकच नीट होत नाही, कधी गुलाबजाम एकतर खूप कडक होतात किंवा तळताना फुटतात. गुलाबजामचा पाक बनवण्यापासून ते गोळे तळेपर्यंत अनेक टिप्स लक्षपूर्वक कराव्या लागतात. गुलाबजाम एकदम परफेक्ट कसे बनतील यासाठी या व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी कृती सांगितली आहे व काही टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलचे जर नवीन व्ह्यूवर असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी मी अर्धा किलो khava घेतला आहे. यामधील थोडासा khava मी बाजूला काढून ठेवणार आहे. याचा उपयोग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. आता राहिलेल्या खव्यामध्ये मैदा मिक्स करून घ्यायचा. त्यासाठी या ठिकाणी मी शंभर ग्रॅम मैदा घेतला आहे. तसे तर अर्धा किलो खव्यासाठी शंभर ग्राम मैदा हा एकदम बरोबर होतो, पण कधी कधी काय होतं, khava जर जास्त घट्ट असेल ना तर मैदा हा कमी लागतो आणि khava जर पातळ असेल तर मैदा हा थोडासा जास्त लागतो. त्यामुळे मैद्याचं प्रमाण हे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. मी या खव्यामध्ये अंदाजाने मावेल तेवढाच थोडा थोडा करून मैदा टाकत आहे. हे बघा, मी घेतलेला khava हा घट्ट असल्यामुळे शंभर ग्रॅम मैद्यामधील हा मैदा शिल्लक राहिला. हे बघा, हा khava हाताला चिकटणार नाही इतपत घट्ट असावा. या खव्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी टाकून घ्यायचं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने टेस्ट खूप छान येते गुलाबजामुनची. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही जरूर वापरून बघा. या खव्यामध्ये मैदा घातलेला आहे म्हणून हा पंधरा ते वीस मिनटं मळून घ्यावा लागतो. पंधरा मिनटं मळल्यामुळे आपले हात तर दुखतात, पण जर व्यवस्थित मळला गेला नाही तर होणाऱ्या गुलाबजामला चिरा पडतात. यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे.
त्यासाठी हा khava मी दोन भागामध्ये करून घेतलाय आणि दोन नंबरचं मिक्सरचं भांडं घेऊन यामधील एक गोळा यामध्ये मी टाकून घेणार आहे. झाकण लावून दोन ते तीन मिनटं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, दोन ते तीन मिनटं मिक्सरला फिरवल्यानंतर हा khava किती सॉफ्ट झालाय. हा काढून घेऊन राहिलेला दुसरा गोळाही मी फिरून घेणार आहे. या पद्धतीने मिक्सरला जर फिरून घेतलं ना तर वेळही वाचतो आणि होणारे गुलाबजाम एकदम सॉफ्ट होतात आणि अजिबात त्याला चिरा जात नाहीत. मिक्सरला फिरवल्यानंतर एक पाच मिनटं हा khava झाकून ठेवायचा. हे गुलाबजाम आपण ड्रायफ्रूट्स मिक्स करून तयार करतोय, त्यासाठी मी या ठिकाणी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतले. त्यामध्ये पिस्ता, पिस्त्याचे असे पातळ काप केलेत, काजूचे सुद्धा काप केले, बदाम, चारोळी आणि वेलची पावडर आणि गरम दुधामध्ये थोडंसं केशर टाकून घेतलं. यामुळे कलर खूप छान येतो, दुसरा कलर टाकायची गरज पडत नाही. हे सर्व ड्रायफ्रूट्स हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि सुरुवातीला आपण जो khava काढून घेतला होता ना, या खव्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स करून घ्यायचे आणि केशर मिक्स केलेलं दूधही टाकून घ्यायचं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट्स हे कमी जास्त करू शकता. आता गुलाबजाम बनवण्यासाठी घेऊया. त्यासाठी या खव्यामधील थोडासा असा गोळा काढून घ्यायचा. हातावर असा गोल गोल फिरवून या गोळ्याला असा चपटा आकार देऊन गोलाकार करून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने खोलगट असा वाटीसारखा आकार तयार झाला. यामध्ये यामध्ये मिक्स केलेले ड्रायफ्रूट्स थोडेसे टाकून घ्यायचे. पुरण भरल्यानंतर आपण कसं बंद करतो अगदी त्या पद्धतीने हे असं बंद करून घ्यायचं आणि परत हाताने असं गोल गोल फिरवत गुलाबजामुनचा याला आकार द्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी असा आकार द्यायचा. गुलाबजाम हे छोटेच बनवायचे, कारण यामध्ये पाक मुरल्यानंतर हे साईजने मोठे होतात. तसे तर खव्याचे गुलाबजाम हे खूप टेस्टी होतात आणि जर त्यात ड्रायफ्रूट्स मिक्स केले तर मग तर काही विचारायलाच नको. याच पद्धतीने मी सर्व गुलाबजाम करून घेतले. तुम्ही बघू शकता, यामध्ये ड्रायफ्रूट्स भरून सुद्धा कुठल्याच गुलाबजामुनला चिरा पडल्या नाहीत, कारण आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित मळून घेतल्यामुळे. सर्व गुलाबजाम तयार करून झालेत. आता आपण तळून घेऊयात.
त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की यामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचे. गुलाबजाम तळण्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. एकदम कमी आचेवर गुलाबजाम तळले तर ते फुटू शकतात आणि जास्त आचेवर तळले ते वरून करपतात आणि आतून कच्चेच राहतात. गुलाबजाम तळत असताना झाऱ्यानी साईडनी असं त्यावर तेल उडवत राहायचं, म्हणजे गुलाबजाम कढईला किंवा एकमेकाला चिटकणार नाही आणि एकसारखे तळल्या जातील. तुम्हाला हवं तर तुम्ही हे गुलाबजाम साजूक तुपातही तळून घेऊ शकता. फक्त साजूक तूप थोडंसंच टाकून त्यामध्ये पाच ते सहा याच पद्धतीने गुलाबजाम तळून घ्यायचे. मध्यम आचेवर तळले तर गुलाबजाम एकसारखे तळले जातात. दोन ते तीन मिनिटं तळल्यानंतर गुलाबजामचा कलर चेंज व्हायला लागलाय. मस्त असे ब्राऊन कलरवर आले की हे गुलाबजाम तेलामधनं काढून घ्यायचे. हे बघा, सर्व गुलाबजाम एकसारखे तळल्या गेले आणि कलरही किती सुरेख आलाय. याच पद्धतीने मी सर्व गुलाबजाम तळून घेतले. गुलाबजाम तळून झाले. आता यासाठी लागणारा आपण पाक बघूयात. पाक तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे. यामध्ये अर्धा किलो साखर टाकून घेतली. जेवढी साखर टाकली ना तेवढंच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर एकदम बरोबर होते. तुम्हाला गुलाबजाममध्ये पाक जास्त आवडत असेल तर यामध्ये आणखीन पावशेर साखर तुम्ही वाढवू शकता. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. पूर्ण पाक तयार होण्यासाठी दहा मिनिटं लागतात. अर्धा किलो खव्यामध्ये जवळपास नव्वद गुलाबजाम तयार झाले. आता गॅस बंद करून टाकूया. हा पाक तयार झालाय. पाच मिनिटानंतर लगेच यामध्ये पूर्ण गुलाबजाम टाकून घ्यायचे. पाक गरम असतानाच यामध्ये गुलाबजाम टाकायचे. थंड पाकात गुलाबजाम टाकले तर पाक आतपर्यंत मुरत नाही. यावर आता ताट झाकून मी रात्रभर हे असेच ठेवणार आहे. एक रात्र ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असे गुलाबजाम तयार झालेत. तयार झालेल्या गुलाबजाममधील काही गुलाबजाम मी या बाउलमध्ये काढून घेतेय. हे गुलाबजाम कडकही झाले नाही आणि फुटले सुद्धा नाहीत. तुम्हाला माझे हे गुलाबजाम कसे वाटले हे व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग तुमच्याकडे कार्यक्रम कुठलाही असो, या पद्धतीने जर ड्रायफ्रुट्स मिक्स गुलाबजाम केले ना, घरातले एकदम सगळे खुश होऊन जातील. हे बघा, यातील एक गुलाबजाम घेऊन मी तुम्हाला फोडून दाखवतेय. तुम्ही बघू शकता गुलाबजाम मस्त असा आतपर्यंत तळला गेलाय आणि यामधील ड्रायफ्रूट सुद्धा व्यवस्थित असे तळल्या गेलेत.
आता यामधील दुसरा गुलाबजाम घेऊन मी चमच्याने कट करून दाखवतेय. चमच्याच्या साह्याने कट केल्यानंतर बघा यामधील पाकसुद्धा यामध्ये आतपर्यंत मुरलाय आणि या गुलाबजामुनला आतपर्यंत मस्त अशी जाळीसुद्धा पडली आहे. तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेलच ना, तेव्हा व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये, ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.